नमस्कार मित्रांनो, मी रोशन भाऊ पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरं तर भरपूर दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे, कारण तुला माहितीच असेल लग्न झाले असं थोडाफार कामामध्ये बिझीच. आणि आता सध्या आता आपल्या याच्यानंतर व्हिडिओ येतीलच, कारण की आता आपला पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा सुरू झाला की त्यानंतर तुम्हाला माहितीच असतं आपल्याला कोकणात जाण्याची ओढ असते, तर लवकरात लवकर जाणारच आहे काही दिवसातच.
Mumbai Pune Indrayani superfast express 5:53 प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर अपेक्षित आहे.
सो आपल्या कोकणातल्या पण काही अपडेट्स तुम्हाला मिळत राहतीलच. सो अजूनपर्यंत तुम्ही चॅनल subscribe केला नसेल तर subscribe नक्की करा.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express 5:53 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आने की संभावना है.
आणि आजचा व्हिडिओ कशावर आहे तुम्हाला टायटल आणि थंबनेलवर समजला असेल. सो आता आपण चाललो आहे लोणावळ्याला एकवीराईच्या दर्शनाला.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express is expected on platform number 10 at 5:53.
तर आधी मी जायचो की आपल्या मित्रांसोबत जायचो, बाईकवरून जायचो. हा माझा first experience आहे ट्रेनने. म्हटलं माझा फर्स्ट एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवावं की कसं असतं म्हणून ट्रेनचा.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express 5:53 प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर अपेक्षित आहे.
so आज बायकोसुद्धा आहे सोबत, तुम्हाला दिसलीच असेल. बायको कधी पहिल्यांदा जातेस ना एकविरेला?
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express 5:53 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आने की संभावना है.
या आधी कधी गेलेली? तो बघा पहिल्यांदाच नवरासोबत जायचा योग आलाय तिला. आणि ऋषू, तू गेलेस कधी एकविरेला? अहो भाऊजींचा फोन आला.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express is expected on platform number 10 at 5:53.
so आता खरं तर आम्ही इथे दादरहून आहे. आता अजून मेवणी आणि मेवणासुद्धा आहे, सो ते सुद्धा आम्हाला जॉईन होणार आहेत. खरं तर आईला वगैरे म्हटलेलं की चला म्हणून, पण आज खरं तर आज संकष्टी आहे, जी 6 महिन्याची अंगारकी संकष्टी आहे ती आलेली आहे. सो ते बोलते की तुम्ही जा, आपण नेक्स्ट टाईम जाऊया. म्हटलं काय हरकत नाही, पप्पांना सुद्धा काम आहे.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast
so जाऊया आता, थोडा थोडा ट्रेन येणार आहे, ट्रॅक करतोय, 5 मिनिटात ट्रेन येणार आहे. सो जाऊया आता, गर्दी वाढत जाते.
आहे. GT पहिला, G12 दुसरा, G11 तिसरा, G10 चौथा, G9 पाचवा, G8 सहावा, G7 सातवा, C2 आठवा, C1 नववा, G6 10वा, G5 11वा, G4 12वा, G3 13वा, G2 14वा, G1 15वा आणि S G12 second, G2
हा CST साईडला. तर खरं तर आजच्या मंगळवारच्या दिवशी पण वेटिंग लिस्ट भरपूर होतं, तर आम्हाला जनरलने travel करायला लागतं. तर बघूया काय हालत होती ती. so जाऊया आणि पाहूया आजचा प्रवास कसा होता आणि आपल्या एकविराईचं दर्शन कशा प्रकारे होतंय. तोपर्यंत लगे राहू. चालेल लवकर.
G7 C2 8, C1 9, G6 10, G5 11, G4.
तर मित्रांनो जाऊया, बघूया आता गर्दी आहे का म्हणून. कदाचित गर्दी नाही वाटत आहे. खरं तर सर्व सीट्स वेटिंग लिस्ट होत्या, पण जनरलला बघूया किती गर्दी मिळते ते आपल्याला. तर चालू रेडी?
स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे.
फर्स्ट एक्सपिरियन्स आहे चालूच्या ट्रेनने.
कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
रेडी ना?
ऑन ड्युटी स्ट्रेचर हमाल कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी स्ट्रेचर हमाल कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
हा
ऑन ड्युटी स्ट्रेचर हमाल कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी स्ट्रेचर हमाल कृपया स्टेशन के कार्यालय में आइए.
अरे कुठं आहे? फायनल आपण आलेलो आहे ट्रेनमध्ये, पण थोडं चुकामुकी झालेली आपली. खरं तर झालं आपला जनरल डबा वाटलेला, पण आपण गेलेलो एकदम शेवटच्या डब्याला D2मध्ये. पण ठाण्याला उतरून फटाफट आमची कारभारीण वगैरे बघताय ना, एकदम तिला एकदम मस्त पैकी धावडत आणली आहे डायरेक्ट सेकंड क्लासला. कसं वाटलं धावताना, तुझी फिलिंग काय होती?
चांगली वाटते.
आणि सोबत आपली मेवणेसुद्धा भेटलेले आहे. आपलं बाला बाय, कसं वाटतं उभं राहून तुला?
मज्जा वाटते.
हा, मागे सुद्धा आहेत भाऊजी वगैरे आहेत आणि सगळे आहेत. म्हणजे आपल्याला इथे उभ्यानेच प्रवास करायचा आहे. बघूया आपला प्रवास कसा होतो. Let's see. तर रिषभ, कशी फिलिंग आहे? मस्त वाटते. एवढं धावलंस तू, जमलाच नाही. अशाचं बाल्या आपल्याला धावडायला पाहिजे होतं ना. <laughs> बाल्यापाशी सुपरमॅन म्हणजे जात होता. हा समर्थ, मग एकविरा आईच्या पाया पडशील ना? नाक घासशील की कसं घासशील? नाक घासून पाय पडशील ना?
बैग लेता हूँ ना,
काय मागशील बोल, बुद्धी दे.
बैग अंदर नहीं
अभ्यास करायला ना? कशाला?
ट्युशनला जायला, ट्युशनला.
हा, ट्युशनला जायला. <laughs> काय बोलणार आहे? ट्युशनला जायला बुद्धी दे. हा बोल्या, काय बोलतोय? इकडे बघ, इकडे बघ बाल्या, इकडे बघणारच नाही तर. समर्था, हे समर्था, लाजतोय बिचारा.
दोस्त क्या है
काय बोलणार आहे एकविराईकडे? काय बोलणार आहे सांग लवकर.
डबल माथा अगर डबल વધારે લાગે પગ આગળ વધારે
ट्युशनला जायला बुद्धी दे. हा, आणि ट्युशनला कधीपासून जाशील?
ए बाल्या.
हा, ट्युशनला कधीपासून जाशील? कधीपासून?
માથા આગળ રાખજે, પગ ભલે ખુલ્લા રહે.
हा, उद्यापासून. बरं. तर मित्रांनो, आता फायनल आपण कर्जत क्रॉस केला आहे. थोडा वेळ आता पोहोचतो आपण लोणावळ्याला. पण बिचारे सगळे दमलेले आहेत. आणि बायको बघा, बायको. सो what feeling. बिचारीला बसायला जागा भेटली नाही, बघता कुठे बसले. आणि आमच्याकडे भलतीच मस्ती चालू आहे.
काय कर बाल्या, चला एकविरीला बोल.
चला बाय. इकडे आपल्या भावाजी वगैरे तिकडे आहेत. सो काय आला? तर मित्रांनो, फायनल आपण पोचलेलो आहे. सो चला उतरूया आता लोणावळा.
तो ये लोग है इसके लिए मैं अपने आप जा रहा हूँ.
पब्लिक किधर आहे? फायनली पोचलेलो आहे. <laughs> मस्त क्लायमेट झालंय बघता मित्रांनो, छान असं क्लायमेट झालेलं आहे. आणि बिचारे सगळे इथे एकदम उभ्याने प्रवास केला सगळ्याने. सो रिक्षा फायनल पोचलो ना.
बघताय छान असं मस्त एकदम क्लायमेट झालेलं आहे. समोर सुद्धा तर मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं वाटतंय. सो बघूया आता याच्यानंतर पुढे जाऊन आपल्याला बस मिळते की कसं जायचं आहे, त्या पुढचा प्रवास कसं होतोय ते. तोपर्यंत लगे राहो. चला तुम्ही तिकडे जाताय बाले बाय, कैसा लग रहा तुमको? हाय बाले, असं काय चालतोय पण? हा तर आमच्या इथे मेन पुढारी आमच्या त्या आम्हाला दाखवणार पुढे कसं जायचं ते एकविराच्या मंदिराला. बाले बाय जरा एक लुक तो देखा, झलक तो देखा तुम्हारी. बाले बाय इधर देख बाले बाय. हा अच्छा बस चला ट्रेनला टाटा करूया. बाले बाय जा रे टाटा. मस्त क्लायमेट वाटतंय आता. किती आजच्या दिवशी सुद्धा मंगळवारचा दिवस म्हणजे एकविराचा दिवस असतो. भरपूर पब्लिक आले तरी पण जास्त करून ना शनिवार आणि रविवार तर अजूनच गर्दी असते ना. हो चला जाऊया. पण इथं थंड वाटतं ना जरा. हो क्लायमेटच आहे जरा थंड वातावरण आहे इकडचं. सो या बघूया आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे प्रवास होतो ते. ए बाय नाही गेले ट्रेनला, बाय कर. लोणावळा. तर मित्रांनो आज आपण आलो आहे फायनली आपल्या लोणावळा स्टेशनपासून वेस्ट साईडला आलो आहे बाहेर. आणि तिथे आपल्या इथे रिक्षा वगैरे लागलेल्या असतात, पण तिकडे जे शेअरिंग रिक्षा जे म्हणतात ना, इकडे काहीतरीच भाडं सांगतात. खरं तर आपण इथे जर एवढं जास्त लो बजेट असेल तर आपण इथे 30 रुपयामध्ये सुद्धा जाऊ शकतो. आणि हे लोक एक एक 90-90 रुपये घेतात एका एका सीटचे. सो आता आपण आलो आहे इथे स्टँडच्या इथे आणि इकडे बघताय तर 60 रुपये बघतायत. आणि हा पूर्ण सिटी आहे इथल्या लोणावळ्याच्या स्टेशनच्या बाहेरचाच एरिया आहे हा. सो इथे असे काही हे बघा इथे लोणावळा निगडी मार्गे कामशेत. सो इथे काही PMPLच्या बस लागलेल्या असतातच. सो इथे काही असं 60-60 रुपये किंवा आपल्या 30 रुपयामध्ये काम होऊन जातं. बसने जर गेलं तर 30 रुपयामध्ये काम होऊन जातं. सो तेच बघूया, आपला जेवढा लो बजेटमध्ये होतं तेवढा आपण बघूया.
हे बॅगा घ्या, नुसता बाहेर आलाय मोठे.
ये बॅग घे स्वप्नील,
हे असे कसे हे शीट यार, हे क्लीनर बरोबर नाहीत आमचे.
कोंबडे वगैरे, कोंबडे घ्यायचे की कोंबडे?
तर मित्रांनो फायनली पोचलेलो आहे आपण एकविराला. तर बघताय समोरच आहे एकविराईचं मंदिर आणि
बंद कर तुला. हे सर्व घेतलं ना बॅग वगैरे, हे हातात आले.
होय ते बाळ कॅमेरा चालू आहे.
चालूच आहे. तुझे एक एक नखरे दाखवत होता.
हो इकडे.
तरी बघताय आपली उत्साही आल्या आल्या इथं चालू झालंय इथं.
ए ताई, हवा समोर मी फोटोच बघितला.
<laughs>
आता फोटो फोटो तिकडे फोटो काढायचा म्हटलं हा दिसत स्वच्छ.
तू चल, तू झाले जेवढे, तू चल आता. तर इथे बघताय आज एवढं नशीब चांगलं आहे ना की आपलं आज इथे गर्दी म्हणून मुळात नाहीये. नाहीतर जर एव्हा तुम्ही आला असाल ना तुम्हाला गर्दी नाही, इथून पार एकदम जो गेटपर्यंत तुम्हाला गर्दी मिळाली असते. सो चला नशीब आहे आपलं की गर्दी नाही म्हणून. तर आता सुरुवात इथेच घेत आहे. तर चष्मा वगैरे ह्यांचं अजून चढायला सुरुवात पण नाही झाली, यांच्या घ्यायला चालू झालं बघितलं.
इथे दाखवू नका.
तर इकडे जे आहे मगनलाल चिक्की आहे भरपूर फेमस. तुम्ही जिथे पूर्ण संपूर्ण lonavala जाणार ना मगनलाल चिक्की तुम्हाला मिळेल, कुठेही जा तुम्ही. सो बघताय अजून हळूहळू इथे ना दुकानं पण सुरू करतायत. तर त्याला लवकर आलोय, आता वाजलेत 9, 8:30 वाजलेत. सो चला स्वप्नील भाईला काय बोलायचं नाही वाटतं, ते हाताची घडी तोंडावर बोट. हा
चला
हा बाला भाई फायनली पोहोच गेले भाई, क्या बोलने का तुमको?
गॉगल लाव चल. ना गॉगल लाव.
हिजा बघा, ही आले दर्शनाला का इथं लिपस्टिक लावायला आले.
पण ती कशाला दाखवायला पाहिजे तुम्हाला?
सो आता हे बघताय तर तुम्ही
ती कोंबडी दाखव.
कोंबडा दाखव, कोंबडा बघताय कोंबड्याचं ओटी कोणाची
बाल ए बघा आईला कोंबडा घे ना.
मस्त बनवलं ना कोंबड्याचं. ओटी वगैरे घ्यायचं तर ओटी घेतेस इथूनच.
हा ताई
<laughs> चला आता आपण थोडासा जाऊया वरती, पायऱ्या चढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो चला आपण सीडी चढायला सुरुवात करूया. पहिल्याच पायरी एकविराची सर्वात पहिला.
द्या ना 10 रुपये, 10 रुपये.
हा काय नाही, चल चल चला, सगळ्यांना देत झालं तर झालं मग तुझं मग.
दक्षिणा देऊन जा पहिले, पहिले पायरी बाय.
चला सो जाऊया अजून आपल्याला मेन आपले शालू मॅडम कसं चढतात ते बघूया आता. चल का बाय बाजे चल
दक्षिणा देऊन जा बाय, पहिले पायरी आहे तिथे. ए भाऊ हे येतो.
चला. अरे नाही लावायचं असं येडासारखं. तरी आज बरं आहे की आपल्याला गर्दी नाही मिळाली.
लय बरं आहे लय.
आता बेकार गर्दी असते माहिती आहे, चढायला उतरायला वगैरे लय हालत होते.
अरे खिशात कुठे ठेवू रे? हा बघ.
आला बाय, आता थांब, तुझा जोश दाखव येताना.
हो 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 शेठ, समर्थ शेठ,
शेट
माझ्या ताकद येते, मी चालू शकतो.
समर्थ शेठ. बापसासारखा अंगात नाही ना येणार, बापसासारखा अंगात नाही येणार इथे.
येतो काय पप्पा चांगला येतो.
हा मग पागल बघाल ना तुम्ही, घाबराल. मुंब्रा देवीला जातात ना, मुंब्रा देवीला हे पूर्ण ढोपरा पूर्ण रक्त पूर्ण हे निघतं. तुम्ही बघून बेशुद्ध ढोपरावर जातात ना.
ते काय ढोपरा जातात की काय? हा मग ते त्यांची श्रद्धा असेल ते. चला मित्रांनो, जास्त काही विषय न करता
चल लवकर
अरे भक्ती उदी बाळा, तुझी उदी चाललाय तुला नेवायला
आज खूप चांगलं नशीब आहे की गर्दी नाही मिळाली. आजचा गुरुवार मंगळवार असून सुद्धा गर्दी नाही मिळाली. फक्त एवढंच आहे की आपल्याला दर्शनसाठी लाईनसुद्धा जास्त मिळाली नाही पाहिजे. आणि आज पाऊससुद्धा नाही. पाऊस असतं जरा बरं वाटलं असतं, पण पाऊस नाही आहे, काय हरकत नाही. फक्त
अरे राहू दे, पुसायचं नसतं. हा हाय करतोय.
तुम्ही ते आमच्याकडे ओटी द्या, आम्ही हे करून चालतो बाबा. माय गॉड. तर शालिनीने मला चॅलेंज दिले की मी न थांबता जाणार आहे. बघूया आता किती थांबता जाणार आहे ते. थांबायचं नाही काय,
ए बाल्या जा, त्याचा हात धर ऋषीदादाचा.
थांबायचं नाही.
एवढा मोठा डोंगर
ते बघ कसं दिसतंय बघ.
तर मित्रांनो फायनली पोचलेलं आहे. हालत लय बेकार झाली खरं तर. <laughs> शालू दमलेस? खरं तर ही सकाळपासून पाणी पण नाही पियाले आणि एवढं ट्रॅव्हलिंग करत सुद्धा परत अजून एवढं सीड्या चढली.
किती मी स्ट्रॉंग आहे.
हो स्ट्रॉंग तर आहेसच.
तर आता फायनली पोचलेलो आहे.
हाय का हाय
<laughs> भल्या बाय फायनली पोचलो ना? हा पोचलोय.
फायनली
सर बघताय ते पाऊस असतो ना तर अजून मस्त आहे की पावसाचे दिवस एकदम प्रॉपर पाऊस नाही पडत, इथे मस्त छान असं धबधबा सुद्धा येतो. तर फायनली बघतायत आपण पोहोचलेलो आहे आपल्या एकवीरा आईच्या मंदिराच्या बरोबर समोरच आहे. तरीसुद्धा इथं पाणी थोडंफार आहे, थोडं मध्ये अधूनमधून पाऊस होता इथे, तरी पण इथे मस्त वाटतं एकदम धबधबा आहे पाऊस असले की. छान असा परिसर आहे. खरं तर आज लाईन भरपूरच कमी आहे, क्राऊड नाही आहे, असं तर अजूनच मजा आली असते. सो जाऊया आणि
ए चल पहिले ओटी हे करून येऊया.
आधी पाया पडून घेऊया पटापट, नंतर काय ते फोटो वोटो काढा तुम्ही.
हा बार
खरं तर आज
हा हरवल,
हा कोण हरवल, कोण कुठे जाणार नाही, ते जे बघता आमचे एकविरा प्रेमी शालूबाई.
हा हरवल.
तर तुझी इच्छा पूर्ण झाली ना, पहिल्यांदा झाली आहेस ना?
हा, पहिल्यांदाच आली.
सो बघताय
ते पण मी माझ्या नवऱ्यासोबत आली.
शाळेची फायनली इच्छा पूर्ण झालेली आहे आणि लग्न झाल्यावरतीच पहिल्यांदा आलेली आहे ना.
हा,
सो चला आता इथून आता आपली रांग सुरू होते. आणि हे जे आहे ते पालखी दरवाजा आहे, ते पालखी इथून आतमध्ये घेतात. जर काही गर्दी वगैरे असेल ना, पालखी आल्याच्या नंतर इथून समोर जे बघता इथून पालखी आतमध्ये घेतात. सो चला जाऊया. इथे एकविरा आई वगैरे अंगामध्ये आलेली आहे, जाऊया. मित्रांनो बघता फायनली आपण लाईनमध्ये आलेलो आहे. लाईनसुद्धा कमी आहे. आणि शालू कसं वाटतंय एकविराला असं?
भारी वाटतंय. मी कधीपासून बोलते एकविरेला यायचंय, फायनली आली मी एकविरेला.
पण तुझी पहिलीच वेळ आहे ना ही?
पहिल्यांदाच आली, पण नवऱ्यासोबत आली.
असं मन प्रसन्न झालं असेल ना एकदम.
हा, बरं वाटलं जरा.
आता आईचं दर्शन घेतलं तर अजूनच तुला हो. जाऊया काही वेळातच आता आपलं दर्शन होणार आपल्या आईचं. सो चला रिक्षा पुढे आहे बघताय, पुढे अजून आपली काय काय माणसं, मित्रसुद्धा येतो आणखी तो सुद्धा आहे खाली.
रिषभ कुठे आहे?
नशीब आहे की पाऊस पण नाही ना जास्त, की पाऊस आहेच नाही मुळात, काल पण नव्हतं.
आता यायला पाहिजे होतं ना, आता यायला पाहिजे होतं थोडा पाऊस.
आ हो
तिकडे पुढे तेच बोलतायत.
ना. तर चला मित्रांनो, आपल्या गाभाऱ्यात मिळणार आहे आपल्याला डायरेक्ट दर्शन. छान असं बघताय तिथे तुला स्क्रीनमध्ये दिसत असेल.
चला, तर बाजूलाच लेणी आहे. लेणीसाठी जाण्यासाठी आपल्याला वेगळी तिकीट घ्यावी लागते. 50 रुपये तिकीट असते. तर लेणीमध्ये जाण्यासाठी आपल्याला. लेणी आहे. इथून डायरेक्ट दर्शन मिळतं आईचं.
फोटो काढ. आता बघ, मस्त व्हिडिओ काढ ना.
चालू आहे आमचं. फायनली छान असं दर्शन झालेलं आपलं. तर मित्रांनो फायनली खूप छान असं दर्शन झालेलं आहे. चालू कसं झालं दर्शन? मस्त झालं ना दर्शन? आता फक्त एवढंच एक कमी होते की जरा पाऊस आला असता ना तर खूप भारी वाटलं असतं. हां, तर बघताय तो एकदम पूर्ण खाली आहे, नाहीतर जर तुम्ही शनिवार रविवार आलात तर पूर्ण भरल्या दिसेल तुम्हाला, पण खाली आहे अजूनपर्यंत. इथे जावं वगैरे काढायचं असेल कोणाचं किंवा जर कोणाच्या काय ओटी वगैरे भरायची असेल आईची तर इथे सुद्धा भरतात. छान असं मस्त नजारा दिसतोय आणि सोबतच तुम्हाला दाखवतो या मस्त छान असं एकदम नजारा झालेला आहे. इथे बघता सगळेजण इथे फोटो वगैरे काढण्यासाठी एकदम उत्सुकता असतात. छान असं भारी वाटतंय. सो जाऊया आता आपण पण इथं आपलं फोटो सेक्शन चालू करूया. आणि आता आपल्या बघा मॅडम कशा कशा प्रकारे फोटो वगैरे काढतील ते. So let's see.
तर मित्रांनो, छान असं झालं आहे आपलं दर्शन. तर आता आपण व्हिडिओ पण इथेच स्टॉप करूया ना ग, भरपूर मोठा झाला ना. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्कीच एकदा एकविराला भेट द्यायचं असेल तर आपला व्हिडिओ पाहून या, म्हणजे तुम्हाला थोडीफार तरी थोडं गायडन्स मिळेल. सो चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, आता थेट कोकणात. तोपर्यंत टाटा बाय बाय.